योगेश कदम यांनी दिला सचिन घायवळला शस्त्र परवाना, नव्या माहितीनं महाराष्ट्रात खळबळ. पुण्यातील कोथरूडमध्ये गोळीबाराचे प्रकरण समोर आल्यानंतर कुख्यात गुंड निलेश घायवळ आता परदेशात पळून गेलेला आहे आणि याच निलेश घायवळबाबत थक्क करणारी एक एक गोष्टी समोर येत आहेत. पुणे पोलिसांनी नुकतेच निलेश घायवळच्या पुण्यातील घरावर छापेमारीची कारवाई केली होती. त्यानंतर आता माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी हे प्रकरण लावून धरलेलं आहे. ते पत्रकार परिषद घेऊन रोज नवनवे खुलासे करत आहेत. असे असतानाच आता आणखीन एक धक खळबळजनक बाब समोर आलेली आहे. पुणे पोलिसांचा विरोध डावलून निलेश घायवळ याला शस्त्र परवाना देण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. निलेश घायवळ हा सचिन घायवळचा भाऊ आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार सचिन घायवळ याला शस्त्र परवाना देऊ नये असे पुणे पोलिसांचे मत होते. मात्र पोलिसांचा विरोध डावलून सचिन घायवळ याला हा शस्त्र परवाना देण्यात आला. सचिन घायवळ हा निलेश घायवळचा सख्खा भाऊ आहे. योगेश कदम यांच्या सहीने सचिन घायवळ याला वीस जून रोजी हा शस्त्र परवाना देण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. सचिन घायवळवर पुणे पोलिसात गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे सचिन घायवळला शस्त्र परवाना देऊ नये असा अहवाल पुणे पोलिसांनी गृह खात्याला दिला होता. मात्र या अहवालातील शिफारशी डावलून सचिन घायवळ याला शस्त्र परवाना देण्यात आला, तशी बाब समोर आलेली आहे. निलेश बन्सीलाल घायवळ याचा सख्खा भाऊ सचिन बन्सीलाल घायवळ याच्यावर खुनाचा प्रयत्न, आर्म्स ॲक्ट सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. घायवळ टोळीचा निलेश घायवळ याच्यानंतर सचिन घायवळ म्होरक्या होता. त्यामुळे आता राज्याच्या गृहमंत्र्यांनी सचिन घायवळला शस्त्र परवाना दिल्यामुळे राजकारण तापलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.